आणि आता या क्षणाची ब्रेकिंग न्यूज, केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर क्रॅश झालाय. हेलिकॉप्टर एम्सचं असल्याची माहिती आहे. केदारनाथमध्ये एअर अॅम्ब्युलन्स क्रॅश झाले आहे. लँडिंग वेळी हेलिकॉप्टर क्रॅश झालं असल्याचं कळतंय. ही या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपण बघतोय. हेलिकॉप्टर क्रॅश झाली असतानाची ही Saam TVची एक्सक्लुसिव्ह दृश्य तुम्ही तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघताय. मात्र आपण पाहू शकतोय केदारनाथमध्ये हा अपघात झालेला आहे. हेलिकॉप्टर थेट क्रॅश झालेला आहे. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद उगले यांच्याकडून. प्रमोद, एकंदरीत ही एअर अॅम्ब्युलन्स होती असं कळतंय, आतमध्ये कुणी होतं का, काय अपडेट मिळते?
सेजल, ही एअर अँब्युलन्स होती आणि ही एअर अँब्युलन्स ऋषिकेश एम्सकडून केदारनाथकडे गेली होती. एक पेशंटला रिसीव्ह करण्यासाठी अँब्युलन्स गेल्याची माहिती होती. त्या एअर अँब्युलन्समध्ये साधारणतः 2 डॉक्टर आणि एक पायलट होता. केदारनाथ मंदिरापासून काही अंतरावर हे हेलिकॉप्टर लँडिंग वेळी क्रॅश झालं. त्याचा मागचं जे टेल असतं तो भाग मध्येच तुटल्याने हा अपघात झाला आणि या अपघातात कुठल्याही प्रकारची जीवितहानी किंवा काही झाल्याची सध्या तरी माहिती उपलब्ध नाही.
प्रमोद, दिलेल्या अपडेटसाठी. केदारनाथमध्ये हा अपघात झाला. ऋषिकेशमधल्या एम्स या रुग्णालयातून हे हेलिकॉप्टर जे आहे ते केदारनाथच्या दिशेने निघालेलं होतं, मात्र मध्येच ते क्रॅश झालं.